2007 साली आपल्या पारगाव गंगेवाडी येथे बैलगाड्याच्या शर्यती होत्या. त्या बैलगाड्याच्या शर्यती होत असताना तिथे घाटामध्ये काही पोलीस लोक गेली आणि घाटावर बैलगाड्या शर्यतीवर बंदी असल्यामुळे तुम्हाला बैलगाडी भरवता येणार नाही म्हणून त्यांनी तिथे घाट बंद केला. तो घाट बंद झाल्यानंतर सर्व बैलगाडा मालक रागाने त्वेषाने मंचरमध्ये आले. मंचर येथे शिवाजी चौकामध्ये सर्वांनी आपलं बैठं आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये सगळे बसले असताना बरेच गाड्यावाल्यांनी भाषणं केली. हे चालू होतं, म्हणजे आंदोलन ते चालू असताना काही पोलीस लोकं आली. पोलीस लोकं आल्यावर त्यांनी काही विचारपूस न करता बैलगाडा मालकांना मारहाण केली. ती मारहाण करत असताना बैलगाडा मालक चिघळले. त्या ठिकाणी मंचरचे ग्रामस्थ होते, बाहेरचे आपल्या तालुक्यातील काही ग्रामस्थ होते, ते चिघळले. त्यामुळं पोलिसांनी मारहाण केल्यामुळं थोडं वातावरण चिघळल्यामुळं त्या ठिकाणी दंगल स्वरूप घटना घडली.
हे अभूतपूर्व असं आंदोलन पुढच्या काळात संपूर्ण महाराष्ट्राच्या पटलावर गाजलं. अखेर बैलगाडा प्रेमींच्या या रांगड्या खेळाला प्राणीमित्र संघटनेची नजर लागली. लाखो रुपये खर्चून आणि पोटच्या मुलासारखं सांभाळ करून पोसलेली ही जनावरं ठिकठिकाणच्या बैल बाजारात विक्रीसाठी दिसू लागली. काहींनी बैलगाडा शर्यती या सुरू होतील या आशेवर त्यांचा सांभाळ हा सुरूच ठेवला. दुसरीकडे न्यायालयीन लढा हा सुरूच होता.
तो बैलगाडा मालकांचा पाठपुरावा तसं पाहिलं तर आपल्या विभागाचे खासदार माननीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी त्यामध्ये पुढाकार घेतला. तो पुढाकार घेत असताना त्यांनी त्यांच्या पद्धतीने कोर्टामध्ये जाऊन हायकोर्ट मुंबई येथे त्या ठिकाणी आपण गेलो. परत नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी पण त्या ठिकाणी केस लावली. त्यांनी पण त्यांच्या स्वतःच्या खिशातून पैसे घालून साहेबांनी, वळसे पाटील साहेबांनी वकील लोकं दिली हायकोर्टामध्ये लढण्यासाठी. प्रफुल्लभाई शाह असतील, देवेंद्र शेठ शाह यांचे काका त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये लढले. दादांनीसुद्धा त्यांच्या खिशातून पैसे स्वतः घालून त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये वकील दिले आणि ती केस आपण हायकोर्टामध्ये लढत असताना तो निकाल आपल्या विरोधी लागला, म्हणजे बैलगाडा मालकांच्या विरोधी लागला.
आणि गावोगावचे घाट हे ओस पडू लागले. खिलारी बैल जी खास शर्यतीसाठी तयार केली होती ती दावणीला जुंपून पडली. शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या या बैलगाडा शर्यतींना प्राणीमित्र संघटनांनी घेतलेला आक्षेप हे यामागचं कारण. उच्च न्यायालयातून आलेल्या या बंदीची अंमलबजावणी ठिकठिकाणी होऊ लागली. याची सुरुवात ही आंबेगाव तालुक्यातील गंगेवाडीच्या बैलगाडा घाटातून झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पोलिसांनी केलेल्या कारवाईचा निषेध नोंदवण्यासाठी मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सगळे बैलगाडा मालक हे एकवटले.
पुणे जिल्ह्यातील एक नामांकित यात्रा म्हणून गंगेवाडी बैलघाटाचा नामोल्लेख संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केला जायचा, परंतु 2007 साली बैलगाडा क्षेत्रावरती अचानक बंदी आली आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालकांच्या आनंदावरती त्या ठिकाणी विरजण पडलं आणि त्याचा निषेध करण्यासाठी मंचर या ठिकाणी सर्व बैलगाडा मालक त्या ठिकाणी उपस्थित झाले. परंतु ही बातमी या विभागाचे प्रतिनिधी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना त्या ठिकाणी समजली. बैलगाड्या मालकांवरती त्या ठिकाणी आनंदावरती विरजण पडतंय हे लक्षात येता दादांनी सुद्धा त्या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी दादा उपस्थित झाले. त्यावेळेस पोलिसांकडून लाठीचार्ज झाला, त्याच्यामध्ये अनेक बैलगाडा मालकांवरती त्या ठिकाणी केसेस दाखल झाल्या. त्याच्यामध्ये या विभागाचे खासदार माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्यावरती देखील त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला.
या बैलगाडा शर्यती बंद झाल्याने केवळ शेतकरीच नाराज झाला असं नाही, तर या शर्यतीमुळं ज्या हातावर पोट असणारे किरकोळ व्यावसायिक जे बैलगाडा घाटात आपल्या खाद्यवस्तूंच्या टपऱ्या लावून गुजराण करत होते, जे पारंपरिक वाद्य या बैलजोडींसमोर वाजवून काही पैशांची बिदागी मिळवून घर प्रपंच चालवत होते, त्यांचाही या दरम्यान भ्रमनिरास झाला होता.
दिल्लीमध्ये सुद्धा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असतील, नामदार वळसे पाटील साहेब असतील, यांनी स्वतः पैसे घालून त्या ठिकाणी वकील दिले. आजही आपण पाहतो सुप्रीम कोर्टामध्ये वकील द्यायचा असेल, हायकोर्टामध्ये वकील द्यायचा असेल तर किती खर्च येतो. सर्वसामान्य शेतकऱ्याला तो न परवडणार आहे. पण ह्या दोघाही आमच्या तालुक्यातील नेत्यांनी या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांच्या वतीनं या ठिकाणी लढले आणि ते लढत असताना जो निकाल लागला त्या निकालाचं श्रेय खरं पाहिलं तर खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील आणि सर्व बैलगाडा मालक असतील यांचा सगळं श्रेय आहे.
अखेर न्यायालयीन लढायला यश आलं. हा संघर्षाचा कालावधी हा खूप होता. या दरम्यान माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याऐवजी जे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या यशाचं श्रेय हे घाटात घोडी दामटून मिळवलं. प्रत्यक्षात या लढ्यात माजी खासदार आढळराव पाटील आणि आमदार दिलीप वळसे पाटील यांनी प्रयत्न केले होते. त्याहून अधिक प्रयत्न हे बैलगाडा प्रेमी ज्यांनी वर्षानुवर्ष केसेस आपल्या अंगावर झेलून कोर्टाचे हेलपाटे मारून हे खरं यश मिळवलेलं होतं.
बैलगाडा मालकांची बाजू सातत्याने संसदेमध्ये आणि हायकोर्टामध्ये लावून धरण्याचं काम आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी केलं आणि अखेर त्यांच्या लढ्याला यश आलं आणि पुन्हा एकदा बैलगाड्याच्या शर्यती सुरू झाल्या. त्याच्यामुळे बैलगाडा मालकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारच्या आनंदाचं वातावरण खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांच्या माध्यमातून पुन्हा एकदा या पुणे जिल्ह्याला पाहायला मिळाले.
अशी ही बैलगाडा शर्यत बंदी उठवण्याची खरी कहाणी म्हणता येईल. मात्र आता याचे श्रेय हे कोण घेण्याचा प्रयत्न करत आहे हे सर्वश्रुत आहे. आता तरी उघडा डोळे आणि पहा नीट. केवळ ह्या बैलगाडा शर्यतीच नव्हे तर एकूणच या शिरूर मतदारसंघात आता सोशल मीडियामधून आभासी चित्र निर्माण करून असत्य हे सत्यावर मात करतंय. ह्या असत्यावर सत्य समजून शिक्का मारायचा की आपली सत्सद विवेक बुद्धी जागी ठेवून सत्य तपासून मगच त्यावर शिक्कामोर्तब करायचं हे आपण ठरवायचं आहे.